अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षपदी वरिष्ठ संपादक राजा माने यांची बिनविरोध निवड केंद्रीय व राज्य कार्यकारिणी समितीच्या Kolhapur येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सांगोला सोलापूर येथील सतीशभाऊ सावंत, राज्य महासचिवपदी कराड येथील विकास भोसले, प्रदेश उपाध्यक्षपदी अहिल्यानगर येथील इक्बाल शेख, केंद्रीय उपाध्यक्षपदी महेश कुगावकर व अमोल पाटील यांची तर राष्ट्रीय सचिवपदी तेजस राऊत, संघटनेच्या साप्ताहिक विभागाच्या प्रदेश अध्यक्षपदी संजय कदम, गोवा प्रदेश अध्यक्षपदी अनिल पाटील तर मध्य प्रदेश प्रदेश अध्यक्षपदी प्रवीण कुमार खारीवाल यांच्या देखील निवडी करण्यात आल्या. यावेळी प्रतिबिंब प्रतिष्ठानचे विश्वस्त दीपक नलवडे, संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, राज्य समन्वयक गणेश बोतालजी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष शिंदे, सातारा जिल्हा अध्यक्ष संतोष शिराळे, सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार, Kolhapur जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फासके, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रमेश नेटके, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष धनंजय पानसांडे, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष सोमनाथ साखरे यांच्यासह राज्यभरातून आलेल्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. निवडीनंतर नूतन प्रदेश अध्यक्ष सतीश सावंत यांनी निवडीनंतर संस्थेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व पत्रकारांना न्याय देऊन त्यांच्या मागण्या शासन दरबारी मांडून सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न, तोळमापीचा प्रश्न यास अन्य प्रश्नावर वाचा फोडून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात व प्रत्येक गावात पत्रकारांचं संघटन बळकट करू असा विश्वास सतीश सावंत यांनी उपस्थित पत्रकारांना दिला.